देहू येथून संत श्रेष्ठ तुकाराम आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं बुधवारी सायंकाळी पुण्यात आगमन होताच भाविकांचा प्रचंड जनसागर दर्शनासाठी लोटला आणि सबंध पुणे नगरी विठ्ठलमय वातावरणात एकरूप होऊन गेली. दोन्ही पालख्या दोन दिवसांसाठी मुक्कामी आल्यानं शहरात वातावरण सणासारखं झालं.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल याचा जयघोष, डोईवर तुळशी वृंदावन आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, हाती टाळ त्याला मृदुंगाची साथ, मुखी ज्ञानोबा तुकोबांचे नाव, भागवत धर्माची पताका घेऊन पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला निघालेल्या वैष्णवांच्या मेळ्याचे आणि चांदीच्या रथात विराजमान झालेल्या संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे बुधवारी भक्तिमय वातावरणात पुण्यनगरीत आगमन झाले. दोन्ही पालख्या दोन दिवसासाठी मुक्कामी आल्याने जणू काही साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा याची अनुभूती पुणेकरांनी घेतली. आषाढी वारीसाठी देहू येथून संत तुकाराम महाराजांची आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनी पंढरीकडे प्रस्थान केले. या पालख्या शहरात पोहोचल्यानंतर पुणेकरांनी त्यांचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. वाकडेवाडी येथे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पुणे महानगरपालिकेच्या वतीने महापौर प्रशांत जगताप यांनी स्वागत केले. उपमहापौर मुकारी अलगुडे, स्थायी समितीचे अध्यक्ष बाळासाहेब बोडके, खासदार अनिल शिरोळे उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही माजी मंत्री बबनराव पाचपुते आणि त्यांच्या पत्नी वारीत सहभागी झाल्या.
माऊलीच्या आणि तुकोबांच्या पालखी दर्शनाची ओढ लागल्याने पुणेकरांनी पालखी मार्गावर दुतर्फा गर्दी केली. संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालखी सोहळ्यातील अश्वांचे दर्शनही नागरिक घेत होते. दोन्ही पालख्यांसमवेत लाखोंच्या संख्येने वैष्णवजन पंढरीला निघालाय. राजकीय, सामाजिक तसेच स्वयंसेवी संस्थांतर्फे दिंड्यांचे स्वागत करण्यात आले. फर्ग्युसन रस्त्यावरील संत ज्ञानेश्वर पादुका चौक आणि संत तुकाराम महाराज पादुका चौक येथे पालख्या येताच समाज आरती करण्यात आली.
दोन्ही पालख्यांच्या पुढे प्रत्येकी सत्तावीस दिंड्या आहेत, तर पालखी रथामागे साधारणतः साडेतीनशे दिंड्या आहेत. वृक्षारोपण करा, निसर्गाचे संवर्धन करा अशा आशयाचे संदेशही विविध सेवाभावी संस्थांतर्फे देण्यात आले. I T क्षेत्रातील तरुणाईचा उत्साह नेहमीप्रमाणेच दांडगा होता. मोबाईलच्या कॅमेऱ्यातही अनेकांनी माऊलीच्या आणि तुकोबांच्या पालखी रथासह तसेच आपल्या मित्रपरिवारासह सेल्फी काढून घेत आनंद लुटला. रात्री उशिरा दोन्ही पालख्या मुक्कामस्थळी पोहोचल्या. भवानी पेठेतील पालखी विठ्ठल मंदिर येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि नाना पेठेतील निवडुंगा विठोबा देवस्थान येथे संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवल्यानंतर दोन्ही पालख्या मंदिरामध्ये विसावल्या. समाजारती झाल्यानंतर मंदिरामध्ये रात्रभर जागर रंगला. तीस जून रोजी या दोन्ही पालख्या पुण्यात मुक्कामी असून शुक्रवारी एक जुलै रोजी पहाटे विधिवत पूजा अर्चा, ज्ञानोबा तुकोबांच्या पादुकांवर अभिषेक, काकड आरती हे झाल्यानंतर दोन्ही पालख्या पंढरीकडे प्रस्थान करतील. प्रतिनिधी Piyush Bagade, bureau report, Pune metro, Pune.